नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. क्लिअर कट बँक निफ्टी जी आहे, मी काय म्हणतोय, बँक निफ्टी जी आहे आपल्याला क्लिअर कट बघायला मिळते की आजच्या ह्या कॅन्डलनुसार की मार्केट आता डेफिनेटली परत एकदा ह्या रेंज म्हणजे जवळपास ही जी ब्रेकआउट रेंज आहे इथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय, हे लक्षात असू द्या. त्यामुळे आपण त्या लेवलला एक डेफिनेटली त्या दिवशी आपण जसं एक एरिया आपण मार्क केला होता तसा मार्क करूयात का? मार्क करायचं झालं तर एरिया आपला हा असणार आहे, हे लक्षात, म्हणजे ह्या रेंजपर्यंत मार्केट एक जाण्याचा प्रयत्न करणार आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर एक चांगली सपोर्ट रेंज काढायची असेल तर आजच्या कॅन्डलचा स्लो मार्क करणं गरजेचं आहे आणि तीच एक चांगली सपोर्ट रेंज जी आहे हे बँक निफ्टीला आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर आज जवळपास मार्केटने काय केलंय, कालचा ट्रेंड कंटिन्यू केलेला आहे, कालची मोमेंटम तीच आज डेफिनेटली कंटिन्यू झालेली आहे. कशामध्ये? निफ्टी बँकमध्ये. सो ट्रेंड लाईन जी आपण अशीच पकडायची आपली व्यवस्थित, थोडंफार जास्त सेकंड या रेंजच्या आसपास थोडाफार आपण हिला एक अशी करूया. ओके, त्यानंतर आपल्याला एवढं समजतंय मार्केट बघा ह्याच्या आधी कसं झालं होतं, ह्या रेंजच्या आसपास असं एक रिजेक्शन झोन होती आणि त्यानंतर त्या रेंजच्या आसपास मार्केट काय झालेलं आहे, क्लोज झालेलं आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळे लेवल कशी असणार आहे, लेवल जी आहे आपली ही बरोबर ह्या रेंजच्या आसपास, म्हणजे जवळपास काढायची म्हटली तर अशी रेंज आपली एक झालेली आहे, जवळपास एक मोठी रिजेक्शन एक सपोर्ट या दोन रेंज आपल्या ऍड झालेल्या आहेत. त्याचबरोबर छोट्या मोठ्या लेवल सुद्धा काढून घेऊया. इथून डेफिनेटली येताना ही एक लेवल छोटीशी बघायला मिळते, तिथून खाली येताना आपल्याला अजून एक लेवल छोटीशी ती म्हणजे ही बघायला मिळते, हे लक्षात घ्या. त्यानंतर मार्केट इथून वरच्या दिशेने जाताना काही लेवल सुद्धा वरच्या दिशेने मार्क करूया, ती म्हणजे जवळपास ह्या रेंजच्या आसपास. त्यानंतर इथून वरच्या दिशेने गेलं तर डेफिनेटली लक्षात घ्या मार्केट काय झालं, इथून गॅप डाऊन झालेलं आहे, त्यामुळे ही एक लेवल एक महत्वाची आहे. माझ्यामध्ये काही लेवल सिंपल सरळ साध्या तुमच्यापर्यंत पोहोचले. आता मार्केटमध्ये ट्रेड कसं होईल, मार्केट उद्या गॅप ओपन झाला तर सेहेचाळीस पाचशेच्या वरती होल्ड केलं तरच तुम्ही बाय करा. पहिली कॅन्डल चांगली पॉझिटिव्ह होते. आता डेली टाइम फ्रेम वरती कशी कॅन्डल आपण बघितली, सेकंड मोस्ट बुलिश. कशी कॅन्डल बघितली, सेकंड मोस्ट बुलिश. आता त्या लेवलच्या आसपास जर चांगली बुलिश कॅन्डल बनली, त्या कॅन्डलचा इव्हन पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती, टाइम फ्रेम कोणती, ही टाइम फ्रेम आहे पाच मिनिटाच्या, या टाइम फ्रेम वरती कुठेतरी एक चांगली सेकंड मोस्ट बुलिश जवळपास अशी कॅन्डल बघायला मिळाली, अशी कॅन्डल बघायला, पण ग्रीन कॅन्डल, कोणती ग्रीन कॅन्डल बघायला मिळाली तर डेफिनेटली हाय तुटला, बिंदास बाय करा. काय म्हणतोय मी, बाय नाही नुसतं बिंदास बाय. काय म्हणतोय आपण, बिंदास बाय करा. काय करू शकतात, कॉल ऑप्शन सी बाय करा किंवा फ्युचर मध्ये ट्रेड कराल तर फ्युचर बाय करू शकता, हे लक्षात असू द्या. मुवमेंट जे आहे चांगली तुम्हाला बघायला वरच्या मिळू शकते, हे लक्षात घ्या. जर गॅप ओपन झालं तर, पण या रेंजच्या आसपास ओपन झालं तर डेफिनेटली लेवल परत एकदा आजच्या दिवसाचा जवळपास ह्या जो हा आहे हा जवळपास तोडणं गरजेचं आहे. तुटला तर अजून मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते. पुट बाय करायचं लगेच सेल करायचं अजिबात नाही. सेलिंगसाठी सेहेचाळीस हजारच्या खाली डेफिनेटली मार्केट टिकायला पाहिजे. जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत सेलिंग डोक्यातून थोडाफार का असणार वेळासाठी बाजूला काढा, हे लक्षात असू द्या. सिंपल बँक निफ्टीचा अनालिसिस सरळ साधं सोपं, कारण बँक निफ्टी आता परत या रेंजच्या आसपास जाण्याचा प्रयत्न करते. या रेंजच्या आसपास म्हटलं तर थोडेफार ह्या सुद्धा छोट्या मोठ्या लेवल्स आहेत ते आपण ऍड करू शकतो, ती म्हणजे इथे एक लेवल आपण ऍड करून घेऊया.
अजून वरती रेजिस्टन्स टिकलं, अजून वरची लेवल ती म्हणजे ही ऑलरेडी आपण ही जी रेंज आहे ही ऑलरेडी एक मार्क केलेली आहेच, हे लक्षात असू द्या. त्यामुळे माझ्यामध्ये तुम्हाला समजते वरचे टार्गेट्स आपण कसे सेट करू शकतो उद्या निफ्टी बँकसाठीचं. त्यानंतर आपण उडी मारतो थेट निफ्टीकडे. निफ्टीचा विचार केला तर निफ्टी क्लिअर कट बघा, जवळपास इनडिसिजन टाईप कॅन्डल झालेली आहे निफ्टीला. जिथे ओपन झालं त्या झोनच्या आसपास क्लोज झाले, कारण निफ्टी परत एकदा ऑल टाइम हायच्या आसपास जाण्याचा प्रयत्न करत होती. म्हणजे ही जी रेंज आहे ऑल टाइम हायची, इथे आधी गेलं जाण्याचा प्रयत्न केला, रिजेक्शन आलं, परत जाण्याचा प्रयत्न केला, परत रिजेक्शन आलं, म्हणजे आता परत जाण्याचा प्रयत्न करते. पण त्यासाठी काय आजची कॅन्डल महत्वाची, कारण इनडिसिजन कॅन्डलसाठी सर्वात महत्वाची लेवल काय असते, आजच्या कॅन्डलचा हाय आणि लो. म्हणजे जवळपास त्या आजच्या कॅन्डलचा हाय म्हणजे काय असतो, कधी पण लक्षात घ्या, कधीही डेली टाइम फ्रेमवरती तुम्ही कॅन्डल बघता, ती कॅन्डल कशी असो, त्या कॅन्डलचा हाय जो आहे आणि त्या कॅन्डलचा काय म्हणतो आपण लो जो आहे हा ब्रेक करणं मार्केटला काय असतं पहिला, म्हणजे काय म्हणतो फर्स्ट, काय असतो फर्स्ट टास्क असतो. म्हणजे पहिला टास्क काय आपला, फर्स्ट टास्क काय की एक तर हाय तोडणं किंवा लो तोडणं, या दोघांपैकी एक कुठला तरी एक टास्क असतो कोणाचा, मार्केटचा, हे लक्षात असू द्या. त्यावेळी म्हणजे हाय आणि लो म्हणजे जवळपास काय तीच रिजेक्शन आणि तीच काय म्हणू शकतो याला सपोर्ट रेंज, तीच रिजेक्शन म्हणजे तीच सपोर्ट रेंज ब्रेक करणं गरजेचं असतं, लक्षात असू द्या. तिथून थेट जाऊया आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आजच्या दिवसाचा ट्रेड तुम्हाला बघायला मिळतं आणि जवळपास आज एक्सपायरी कशी झाली आहे, साईड वेजच एक्सपायरी झालेली आहे, हे लक्षात घ्या. मग थोडीफार बुलिश टू साईड वेज झाली, म्हणजे जवळपास अप ट्रेंडमध्ये आहे पण असून सुद्धा नसल्यासारख्यामुळे त्याच रेंजच्या आसपास असा असा ट्रेड आपल्याला बघायला मिळाला. आपण म्हणू शकतो काय बुलिश टू साईडवेज एक्सपायरी झालेली आहे, कशामध्ये, निफ्टीमध्ये. त्याचबरोबर आता क्लिअर कट बघा, मार्केट इथून जाताना ही एक लेवल वरची महत्वाची आहे आणि त्याच्यानंतरची ही लेवल एक महत्वाची आहे. या दोन लेवल्स आपण ऍड करून घेतल्यात. ही छोटी मोठी सुद्धा काढू शकतो का बावीस हजारची, घेऊया ना ऍड करून, काय फरक पडतोय, घेतली ऍड करून बघा. मार्केट इथून खाली येताना ही एक लेवल महत्वाची वाटते बघा, आणि तिथून मार्केट खाली आलं तर डेफिनेटली ही एक लेवल महत्वाची आहे. दोन लेवल्स बॅक टू बॅक महत्वाचे आहेत, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर अजून थोडंफार एक छोट्या मोठ्या काढायच्या असेल तर ही एक लेवल आपण ऍड करून घ्या एकवीस पाचशेची. ठीक आहे. ट्रेंड लाईन जी आहे निफ्टीसाठी कशी असणार आहे, पॉझिटिव्ह. कालच्या दिवसाचा आणि आजचा दोन दिवसाचा ट्रेंड कोणता आहे, positive. Short term trend important आहे, काय म्हणतो आपण शॉर्ट टर्म ट्रेंड काय आलंय, इम्पॉर्टंट आहे, कशासाठी, इंट्राडे ट्रेडिंगसाठी. ही सर्वात महत्वाची कुठे गोष्ट आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता मार्केट एकवीस हजार नऊशे पन्नासच्या आसपास बघायला मिळतोय, गॅपअप झाला आणि बावीस हजारच्या वरती टिकलं तर पहिली कॅन्डल बघा, जसं बँक निफ्टीमध्ये असलंय, जर मार्केट फोर्सफुली उचलं असेल, अशी कॅन्डल असो, अशी कॅन्डल असो, अशी कॅन्डल असो, ठीक आहे, पहिली कॅन्डल एक्स्ट्रीम बुलिश, काय म्हणतो आपण एक्स्ट्रीम बुलिश असेल पहिली कॅन्डल, तर बिंदास आपण कसला कॉल बाईंगचा इशारा घेऊ शकतो, कॉल बाय सी बाय करण्याचा आपण काय इशारा घेऊ शकतो, ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकतो. स्टॉप लॉस वीस पंचवीस पॉईंट खाली ठेवा किंवा जास्तीत जास्त तुमचा जो काय प्रीमियम असेल, जो कॉलचा तुमचा जो प्रीमियम असेल त्या प्रीमियमच्या किती फोर्टी पर्सेंट ठेवू शकता, जास्तीत जास्त थर्टी पर्सेंट स्टॉप लॉस ठेवा. ठीक आहे, स्टॉप लॉस असा ठेवला जातो, हे लक्षात घेऊ द्या.
टार्गेट जे आहे बावीस हजार पन्नास, पन्नास साठ पॉईंट वरच्या एका फ्लोमध्ये तुम्हाला बघायला आरामात मिळू शकतात. पण एकदम गॅप अप म्हणजे जवळपास काय म्हणू शकतो, एकदम गॅप अप झालं मार्केट, थोडाफार वेट करा. कशासाठी? मार्केट मुवमेंट देऊन. जवळपास गॅप अप मार्केट एकदम वरती समजा ओपन झालं, थोडाफार वर गेलं, परत जसं खाली येईल परत मार्केट वर जाण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे जवळपास काय प्राइस ऍक्शन महत्वाची आहे. काय म्हणतोय मी, प्राइस ऍक्शन जी आहे मार्केटमध्ये ही इम्पॉर्टंट आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यामुळे प्राइस ऍक्शन बघा. त्याचबरोबर मार्केट ह्या रेंजमध्ये साईड ओपन झालं, साईड ओपन जर वरच्या ऍक्शन तोडत असेल तर बिंदास मोमेंटम बघायला मिळू शकते. अन्यथा इथून खाली आलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली जवळपास एकवीस हजार आठशे सत्तरच्या खाली कुठेतरी टिकलं. पण लक्षात घ्या, आपण इथे पुट बाय केला ऑप्शनमध्ये किंवा आपण फ्युचर जे आहे हे सेल केलं, काय म्हणू शकतो, फ्युचर जे आहे हे सेल केलं किंवा पुट बाय केला तर टार्गेट जे आहे विरुद्ध दिशेने, कारण कसं ऑलरेडी शॉर्ट टर्म ट्रेंड कुठला आपला एक पॉझिटिव्ह आहे. पण लक्षात घ्या, इथून जर खाली येत असेल मार्केट तर लक्षात घ्या ह्या ज्या रेंजेस आहेत ह्या रेंज एक चांगली सपोर्ट रेंज आहे, ती म्हणजे एकवीस आठशे असो, ठीक आहे, एकवीस आठशे पन्नास, एकवीस आठशे एक चांगली सपोर्ट रेंज आहे. त्यामुळे मार्केट खाली येताना जास्त काय छोटे छोटे प्रॉफिट म्हणजे जवळपास काय वीस पंचवीस पॉईंटचा टार्गेट तुम्ही खालच्या दिशेने ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. कशामध्ये? निफ्टीमध्ये, लक्षात असू द्या. जर ही लेवल तुटली तर डेफिनेटली सेलिंग तुम्हाला अजून बघायला मिळू शकते. बट जर लेवल तुटली नाही त्यामुळे काय थोडाफार काळजी नाही इथे एक ट्रेड करा, कारण ही जी रेंज आहे ही रेंज एक चांगली काय सपोर्ट रेंज आहे, काही रेंज आहे चांगली सपोर्ट रेंज आहे, हे लक्षात असू द्या. माझ्यामध्ये तुम्हाला निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजलाय का? समजलं असेल आपण इथून उडी मारूया थेट स्टॉक्सच्या अनालिसिस वरती. अं, कोणता स्टॉक बघूया, अंबुजा सिमेंट काय करतोय बघा. अंबुजा सिमेंटचा जर विचार केला तर क्लिअर कट साईडवेज आणि हा सुद्धा ब्रेकआउट झोनला स्टॉक आहे बघा, बरोबर बघायला मिळतोय. ब्रेकआउट रेंज ही आहे पाचशे पंच्याहत्तर पॉईंट पासष्ट वरती टिकला तरच बाय करा, अन्यथा बाय करू नका. मी काय म्हणतोय पाचशे पंच्याहत्तर आणि कुठे ही जी रेंज आहे याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न करू. सपोर्ट रेंज आपण जवळपास आपण पाचशे एकोणसत्तरच्या आसपास सध्या तरी इंट्राडेला ठेवू शकतो, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर इंडिगो काय झालंय, ओपन ओपन झालं वरती आणि त्याच्यानंतर ओव्हरऑल डाऊन ट्रेंडमध्ये स्टॉक आहे, हे लक्षात असू द्या. या रेंजच्या आसपास सपोर्ट घेतो, म्हणजे जवळपास सपोर्टिंग रेंज कोणती आहे, ही आहे. सो हा जो स्टॉक आहे जर लक्षात घ्या आपल्याला चांगल्या मुवमेंटमध्ये काढायचा असेल तर लक्षात घ्या बाईंग रेंज तीन हजार बावन्न पॉईंट चाळीसच्या वरती टिकला तर बिंदास बाय करा. पण थोडाफार आपण म्हणू शकतो सपोर्ट जर हा तुटला तर डेफिनेटली तीन हजार अकराच्या खाली सेल करायचा प्रयत्न करा, अन्यथा करू नका. इव्हन तुम्ही ऑप्शन बाय जर स्टॉक्समध्ये करत असाल तरी सुद्धा रेंज तीच आहे, हे लक्षात असू. सेम रेंजमध्ये तुम्हाला ट्रेड करायचं आहे. बायोकॉन काय झालंय बघूया. बायोकॉन थोडाफार तिथून बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करतोय. सो जर बाउन्स बॅक करायचा प्रयत्न व्यवस्थित करत असेल तर रेंज बाउन्स एक लेवल आहे बाईंगची, ती म्हणजे दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तरच्या वरती टिकला तरच बाय करा. स्टॉप लॉस जवळपास दोनशे शहात्तर पॉईंट चाळीस किंवा जवळपास दोनशे सत्तरच्या आसपास होण्याचा प्रयत्न करू शकता. डिक्सॉन ओके, हा सुद्धा स्टॉक जो आहे ह्या रेंजच्या आसपास इथे बघायला मिळते, जी ऑलरेडी एक रेंज जी आहे जी ऑलरेडी एक चांगली रिजेक्शन झोन, एक झोन म्हणून काम करताना बघायला मिळते. इथे सुद्धा आधी रिजेक्शन घेतल्या मार्केटने दोन तीन वेळा, आता परत एकदा घेण्याचा प्रयत्न करतो. डिक्सन जर ही लेवल तोडण्यात यशस्वी झालं कोणतेही सहा हजार चारशे एकोणीस पॉईंट पासष्ट याच्यावरती बिंदास बाय करा, टिकलं तर आरामात वर्षाची टार्गेट आरामात मोठा ट्रेंड बघायला मिळू शकतो. आणि इथे जर टोटल म्हटलं तर डिक्सन कसा आहे, हा जो स्टॉक आहे हा कोणत्या आहे, हा अप ट्रेंड मध्ये आहे. अप ट्रेंड म्हणजे ट्रेंड मतलब क्या, अप ट्रेंड म्हणजे बाईंग झोन मध्ये, आणि बाईंग झोन मध्ये म्हणजे काय, थोडक्यात बुलिश, काय म्हणू शकतो आपण त्याला, बुलिश म्हणू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर अजून कोणता बघूया, एच सी एल टेक पाहूयात का, जस्ट अ सेकंड. ओके, हा स्टॉक काय झालाय बघा, जवळपास मुवमेंट जे आहे सोळाशे, ठीक आहे, हा स्टॉक खूप चांगला आहे, गुंतवणुकीसाठी सुद्धा खूप चांगला शेअर आहे, मस्त शेअर आहे. सो डिसिजन मेकिंग क्वाईट आपल्याला बघायला मिळते शेअरमध्ये. ठीक आहे, बाईंग रेंज आपली कुठली असणार आहे, एक हजार एकशे त्र्याहत्तर, एक हजार सहाशे त्र्याहत्तरच्या वरती बाय करू शकतो. सेलिंगची रेंज आहे एक हजार पाचशे एकावन्नच्या आसपास. अपट्रेंडमध्ये मार्केट आहे त्यामुळे सेलिंगचा लेवलला असेल थोडाफार, छोटे छोटे टार्गेट जे पहिले हे घ्या, याच्या खाली थोडाफार हे घेण्याचा प्रयत्न करा, पण बाईंग रेंज आरामात मोमेंटम बघायला मिळू शकतो, मस्त मोमेंटम बघा. पण एक हजार एकशे त्र्याहत्तर किंवा एक हजार एक, सॉरी एक हजार सहाशे त्र्याहत्तर किंवा एक हजार सहाशे ऐंशीच्या वरती होल्ड करा. समजलंय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, त्याचबरोबर स्टॉकचा अनालिसिस तुम्हाला सर्वांना समजलं असेल ना मित्रांनो. लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या मते तर तुमची मी रजा घेतोय, धन्यवाद.